तर मित्रांनो, जे निर्यात बंदी झाली कांद्याबद्दल, त्याच्यावरून शेतकऱ्यांचा खूप मोठा नुकसान होतो आहे की कारण की जे काही कांद्याला बाजारभाव दिसत होते त्याच्याने आपले जे शेतकरी बांधव आहेत त्यांनी संपूर्ण आपल्या कांद्याला इतका खर्च केला होता मोठा की भरपूर कांद्याला खत खाद्य वगैरे खूप जास्त मारल्या गेला आणि फवारणी वगैरे त्याच्यात परत आपला रोग आला, पाऊस पडला, त्याच्याने पण शेतकऱ्याची खूप नुकसान झाले आणि परत शेतकऱ्याला खर्च वाढला. तर त्याच्याने परत आता कांदा निर्यात बंदी केली आणि सरकारने मागे चाळीस टक्के शुल्क लागू ते सुद्धा चालू केलं आणि हे निर्यात बंदीचं हे केलं. तर शेतकऱ्यांना खूप मोठी आशा होती की कांद्यापासून काहीतरी त्यांना दोन पैसे मिळतील असं काहीतरी त्यांच्या मनात होतं शेतकऱ्यांच्या. पण सरकारच्या मनात असं नाही आहे की सरकार पक्का शेतकऱ्यांच्या याच्यावरती बसला आहे की शेतकऱ्यांना मोहरे जाऊ द्यायचं नाही. पण जे सरकारला शेतकरी पोचतो त्याला आज शेतकऱ्याला सरकारने भीक मागायला लावली आणि शेतकऱ्यालाच रस्त्यावर उतरवलं. तर हा सरकारचा कायदे नेम एकदम बोगस आहे आणि हा सरकार जर आपल्या देशामध्ये राहिला तर म्हणजे आपल्या दरवर्षी प्रत्येक निवडला जर हा सरकार निवडला तर शेतकऱ्याला फाशी घेऊन म्हणजे पूर्ण शेतकऱ्यांना फाशी घेऊन मरावं लागेल की शेतकऱ्याला खायलासुद्धा इजित होऊन जाईल शेतकरी. कारण की शेतीमालाला इतका जादा जास्त खर्च लागतो की एका एकरीला पन्नास साठ हजार रुपये खर्च होऊन जातो. त्याच्यात जर पूर्ण खर्च टोटली धरला आणि एकरभर कांदा जर आपण विकला तर तेवढासुद्धा कांदा बसत नाही या भावामध्ये. हजार आणि पंधराशे रुपये प्रति क्विंटलमध्ये जर आपण पूर्ण खर्च काढला, निंदणी खुरपणी आणि लागवड खाद्य वगैरे फवारणीचा खर्च काढला तर आपला सत्तर ते ऐंशी हजार रुपये असा प्रत्येक खर्च होऊन जातो. कारण की मध्ये रोगटे येत असतात, परत शेतीत खूप काही खत वगैरे टाकावं लागतं, जे काही कांद्याला पोषणता लागतं ते पूर्ण टाकावं लागतं. त्याच्यामध्ये आपला खर्च खूप काय वेळ राहतो. पण आपल्याला सरकारला हे पण समजलं पाहिजे की शेतकऱ्यांचं काय नुकसान होतं आणि शेतकऱ्याला किती फायदा होतो, किती नुकसान होतं, हे पण शेतकऱ्यांचं बघितलं पाहिजे सरकारने. तर सरकार याच्याबद्दल काही बघत नाही. फक्त जे नोकरी टाईप लोक आहे नोकरीला, जे सिटीमध्ये ज्यांची म्हणजे एकदम लाईफ स्टाईल एकदम चांगली चालू आहे, फक्त त्यांचीच लाईफस्टाईल बदलावाचा प्रयत्न करतो आहे आणि शेतकऱ्याला ठार मारतो आहे. तर याच्याबद्दल आपलं काय राय आहे कमेंटमध्ये द्या. आणि या सरकारला इथून मोहरं निवडणूकमध्ये शेतकरी बांधव तर कोणीच मतदान द्यायचं नाही, हे आपलं शेतकरी बांधव ठरवणार. तर याच्याबद्दल आपलं काय राय आहे आणि आपण कमेंटमध्ये आपला राय देऊ शकता की आपण मोदीला मतदान देणार की नाही. तर नक्की कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक करा.